नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्या चॅनलवर वकिली करायला आले. काय घाबरलात ना कुणाची वकिली करणार आहे म्हणून? अजिबात घाबरायचं काही कारण नाहीये. वकिली हा एक पदार्थ आहे आणि तो मी आज करणार आहे. आपल्याकडे ना असे अनेक पदार्थ आहेत बरं का, त्यांची नावं इतकी छान छान दिलेली आहेत आणि प्रश्न पडतो की नक्की हा पदार्थ म्हणजे नावावरनं कळत नाही की हा पदार्थ काय असेल. उदाहरणार्थ शंकरपाळे, तो सुद्धा शब्द असाच आहे की नाही, शंकर आणि पाळे, का बरं शंकरपाळे नाव दिलं असेल? रावण भात, रावण पिठलं, असे अनेक पदार्थ आहेत. तुम्हाला काही आठवत असतील तर तुम्ही ते अभिप्रायामध्ये नक्की मला कळवा. पण असे अनेक पदार्थ आहेत की त्यांची नावामध्येच खूप मजा असते आणि ते पदार्थ आपल्याला नक्की करून बघावेसे वाटतात. त्यातलाच हा पदार्थ वकिली अगदी पारंपरिक आहे, लहानपणापासून मी खात आलेली आहे, लहानपणापासून मी याची चव चाखत आलेली आहे आणि तो सोपा पदार्थ आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. पण तो बघण्याकरता नेहमीप्रमाणेच आपल्या अगदी बरोबर आहे, आपल्या स्वयंपाकघरात गेलं पाहिजे आणि तो कसा करायचा तो बघूयात. उत्सुकता वाढली आहे ना? चला तर मग. आता वकिली करता आपल्याला काय लागतं तर एक वाटी डाळीचं पीठ आपण घेतलंय. ते डाळीचं पीठ आपण चाळून घेतलंय बरं का, म्हणजे त्याच्यामध्ये असं बारीक काही राहायला नको, म्हणजे डाळ थोडीशी राहिली नाही तर मग आपली ज्यावेळेला आपण वकिली घालतो त्यावेळेला म्हणजे शेव घालतो त्यावेळेला ती चांगली छान पडत नाही. नंतर आपण इथे मैदा घेतला, मैदा अगदी एकच चमचा आपल्याला घालायचा, त्यामुळे तर छान बाइंडिंग येतं आणि आपली शेव जी असते ती चांगली पडते. आणि पाणी एक वाटी जर आपलं पीठ असेल तर त्याला एक वाटी पाणी लागतं. आता आपण कढई तापत टाकली होती, त्याच्यात आपण एक वाटी पाणी घातलं, त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊया. आता पाण्याला चांगली आपण उकळी येऊ देणार आहोत बरं का, मीठ तर घातलेलं आहे, पाण्याला उकळी येऊ देऊयात. आता इतकी छान उकळी यायला लागली आहे की नाही, बारीक बारीक बुडबुडे आले की आपण गॅस बंद करून टाकूयात. आणि त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी डाळीचं पीठ, एक चमचा मैदा आणि आता आपण हे चांगलं हलवून घेऊयात. म्हणजे काय होतं, गॅस बंद आहे आपला, त्यामुळे आपल्या याची गुठळी होणार नाही. सगळं एकजीव आपण करून घेऊयात, आहे की नाही. छान एकजीव झालं की नाही, आणि मुख्य म्हणजे गुठळी झाली नाही. नाहीतर काय होतं की आपण घालूस तर पाणी आणखीन उकळलं जातं, त्याला चांगले मोठे मोठे बुडबुडे येतात आणि मग डाळीचं पीठ जे असतं त्याच्या गुठळ्या होतात आणि मग नंतर त्याची जी आपण शेव घालतो, वकिली म्हणजे डाळीच्या पिठाची शेव, ती ज्या वेळेला आपण शेव घालतो त्यावेळेला त्या गुठळ्यासारख्या मध्ये मध्ये येतात. आता हे सगळं झालंय, हे आपण एकत्र करून झाले, त्याच्यात चिमूटभर आपण हिंग घालूयात. आता हे हिंग घातलं आपण चिमूटभर, हे आता सगळं आपण छान एकत्र करूयात.
आणि आता गॅस लावून त्याला एक वाफ आपण घेऊयात. मग आपली पाण्यामध्येच हळद घालायची राहिली होती म्हणून आपण अगदी चिमूटभर आपण याच्यामध्ये हळद घालूया. आता आपण सगळं एकत्र केलं, त्याच्यावर आता झाकण ठेवून गॅस अगदी मंद करून एक छान वाफ येऊ देऊया. वकिली करताना जो आपण शेवेचा सोऱ्या वापरणार आहोत त्याच्यात आपण झिरो नंबरची जी ताटली ती वापरली, याच्यावरही थोडी जाडी असते ती वापरली तरी सुद्धा चालू शकते. आता त्या सोऱ्याला आणि या ताटलीला आतून तेलाचा हात आपण लावून घेऊया. आता याला तेलाचा हात लावूस्तोवर आपण हा जो गॅस आहे तो बंद केला आणि तेवढ्यावर त्या गरम जे आहे आपलं भांडं झालेलं तेवढ्यावर आणखीन त्याला वाफ येईल ती बास होईल. हा अगदी जास्तीत जास्त आपण एक मिनिटभर फक्त आपण त्याला वाफ येऊ दिली. आता हे आपण दाखवण्याकरता एक वाटीचं केले, पण ज्यावेळेला तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल त्यावेळेला दोन दोन किंवा चार वाट्यांचं आपण करावं. त्याच्याहून जास्त करायला घेतलं तर ते गरम गरम असतानाच त्याची शेव पाडावी लागते ना आपल्याला, मग ती गडबड होण्याची शक्यता असते. त्यामुळे दोन किंवा जास्तीत जास्त चार वाट्यांपर्यंत आपण करू शकतो. हे पाहायला छान वाफ आलेली आहे. आता याच्यात आपण एक अर्धा चमचा तेल घालूयात, म्हणजे त्याला एक प्रकारची चकाकी येईल. काही जण याच्यामध्ये ह्याच वेळेला तिखट घालतात. थोडंसं तेल अजून लागेल, अगदी थेंबभर घातलं. आणि हे सगळं आपण आता ताटात घेऊयात आणि थोडंसं मळून घेऊयात बरं का, म्हणजे आपली शेव जास्त चांगली येईल. तर हे आपण थोडंसं मळून घेऊयात. गरमच आहे, तेलाचा हात लावला होता थोडासा मी. असं मळून घेतल्यामुळे काय होतं, ती शेव तुटत नाही, अगदी एकसंध अशी ती शेव पडते आणि फार काही जोर लागत नाही किंवा हाताला फार चटके बसतात असंही नाही. वाटीने जरी आपण एकत्र केलं तरी सुद्धा चालू शकतं, पण शेवटी मात्र हाताने असा आपल्याला गोळा करूनच घ्यावा लागतो. आता आपण हा गोळा तेल लावलेल्या सोऱ्यामध्ये घालून घेऊया. हे आपण ताटामध्ये भाजीसारखी सुद्धा खाऊ शकतो, मधल्या वेळेला सुद्धा खाऊ शकतो किंवा भिशी वगैरे असं असेल ना त्यावेळेला काहीतरी नाविन्यपूर्ण पदार्थ आपल्याला लागतात, हो की नाही. अशा वेळेला असे छान पारंपरिक पदार्थ केले तर एकदम छान दिसतात. या प्लेटला मी तेलाचा हात लावून घेतलाय. जितक्या आपल्या मैत्रिणी असतील तेवढ्या प्लेट्स आपण करून ठेवायच्या. मोठ्या घेतल्या तरी चालतील, थोड्याशा लहान घेतल्या तरी सुद्धा चालू शकतात.
साधारण आपल्या एका वाटीमध्ये एवढ्या मोठ्या अशा दोन वकिली तयार झाल्या. ही आपली वकिली किती छान खुटखुटीत झाली बघा, आहे की नाही? अशी छान उचलली जाते, अशी खुटखुटीत व्हायला पाहिजे. हे पहा, दिसलं का तुम्हाला किती छान खुटखुटीत झाली. एका ह्याच्यावर आपण हे खोबरं आणि कोथिंबीर अशी भरपूर पसरून घालायची बरं का. त्याच्यावर थोडंसं लाल तिखट आणि नुसतं मोहरी आणि तेल आणि थोडंसं हिंग घालून ही फोडणी केली आहे ती आपण ह्याच्यावर घालणार आहोत. मोहरी खूप जास्त घालायची नाही, नाहीतर ती दाताखाली येते. हा एक आपला प्रकार झाला. आता दुसरा आपण चटणी घालून करूया. आता दुसरा प्रकार म्हणजे ओलं खोबरं, कोथिंबीर, अगदी अर्धी मिरची आणि मीठ आणि थोडंसं लिंबू असं घालून आपण ही चटणी केली आहे ती आपण ह्याच्यावर घालू शकतो. थोडीशी पातळच करायची ही. अगदी मुलांना द्यायचं असेल तर याच्यावर पनीर किसून, पेपरिका, हर्ब्स असं घालून दिलं तरी सुद्धा छान लागेल. थोडंसं चीज घातलं तरी छान लागेल. ह्याच्यावर आता आपण थोडंसं तिखट घालूयात आणि अगदी थोडंसं ओलं खोबरं घालूया. आहे की नाही? दुसऱ्या प्रकारची सुद्धा आपली वकिली तयार झाली. आता चमचा घ्यायचा आणि चमच्याने खायची. आहे की नाही? झाली की नाही वकिली आपली छान? आपल्या भारतामध्ये की नाही रेसिपीचा अगदी खजिना आहे, अगदी कुबेराचा खजिना म्हटलं तरी हरकत नाही. किती रेसिपी तुम्ही त्याच्यातनं काढा, पुन्हा आपला तो रेसिपीचा खजिना भरलेला असतो. अनेक अशा recipes आहेत की त्या मला तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. त्याकरता तुम्हाला आपल्या अनुराधा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं पाहिजे आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा कळवायला पाहिजे बरं का. नाहीतर मग आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळणार कसं? कारण आपलं अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी आहे. धन्यवाद.